माझ्या मागे न्यूझीलंडची टीम खूप ओरडाआरडी करत, विविध खेळ खेळत सरावाला प्रारंभ करते. त्यांना असं दाखवायचं आहे की 2-0 अशी पिछाडी असूनही आमच्यावरती दडपण नाही आहे. पण मला असं वाटतं की हेच दडपणाचं लक्ष आहे की एकीकडे सपोर्ट स्टाफ, दुसरीकडे खेळाडू, ह्यांना ते दडपण जाणवायला लागलेलं आहे. 5 सामन्यांच्या मालिकेमध्ये 2-0 अशा पिछाडीवरती असताना न्यूझीलंड संघाला वेगवेगळ्या समस्या भेडसावत आहेत. पहिल्या 2 सामन्यामध्ये त्यांची बॅटिंग आणि बॉलिंग आणि खास करून फिल्डिंगने खूप मोठे गोळ घातले. त्यामुळे पहिल्या 2 सामन्यानंतर या सेडन पार्क मैदानावरती तिसरा सामना हॅमिल्टनला खेळत असताना त्यांना बऱ्याच समस्या सोडवायला लागणार आहेत, बरीचशी कोडी त्यांना सोडवायला लागणार आहेत. याच्या उलट नेमकं भारतीय संघाचं आहे. भारतीय संघानं स्थानिक वातावरणाशी जुळवून घ्यायचं कसं हे सगळ्या जगाला दाखवून दिलेलं आहे. पहिल्या 2 सामन्यामध्ये विजय मिळवताना बॅट्समन चमकले, बॉलर्स जे होते त्यांनी चांगली कामगिरी केली, कॅचेस चांगले पकडले गेले, एखाद दुसरं चूक झालेली असेल पण बहुतांशी वेळेला खेळ उत्तम झालेला आहे आणि त्यामुळे भारतीय संघाचा आत्मविश्वास दुणावलेला आहे. त्यांच्या डोक्यात एकच कल्पना आहे, हॅमिल्टनचा सामना जिंकायचा, सिरीज जिंकायची. परंतु हे शक्य झालंय ते 1-2 खेळाडूंमुळे नाही, तर दरवेळेला भारतीय संघाच्या ड्रेसिंग रूममधनं एक नवीन तारा जन्माला येतोय. आपण पहिल्या 2 सामन्यामध्ये जर का बघितलं तर श्रेयस अय्यर आणि त्याच्याबरोबर KL Rahul या दोघांनी अफलातून बॅटिंग केली. या बॅटिंगचं रहस्य काय आहे, काय हे विचार करतात, हे आम्ही विचारलं भारतीय संघाचे बॅटिंग कोच विक्रम राठोड यांना. काय म्हणतात ते ऐकूयात आपण.
As I said, the more opportunities these guys get, they are showing that they are capable. They are showing that they are match winners on their own day. So that will help the team, of course. That will help their confidence. Having seen somebody like KL and Shreyas been, as a young cricketer coming through and playing. So I, in my mind, have absolutely never had any doubts that they are match winners. So they are getting the opportunities now and they are showing to the world that they are what they are capable of. So it's great to see, actually.
त्याचबरोबर मी अजून एक प्रश्न असा विचारला की टेस्ट क्रिकेट आणि one day cricket, test cricket आणि T20 cricket याच्यामध्ये बराच फरक असतो. त्याच्यातली एक खोच त्यांना विचारली, तो प्रश्न काय होता, ते उत्तर काय होतं, तेही आपण ऐकूया. विक्रम, फॉर्मेट जब बदलते, जैसे टेस्ट क्रिकेट में बड़ा शॉट खेलते हुए आउट हो गए तो बहुत बुरा लगता है, T20 में बड़ा शॉट खेलते हुए आउट हो गए तो ये फॉर्मेट चेंज होता है. एज ए बैटिंग कोच आप कैसे समझाते हो प्लेयर्स को और खुद को भी?
I think players इतना क्रिकेट खेल रहे हैं, they are playing all these three formats consistently और मतलब डे इन डे आउट और थोड़े थोड़े दिन के बाद ही. So they are making these adjustments on their own.
And cricket has changed from our times, I think. अभी टेस्ट क्रिकेट में भी बड़ा शॉट चल रहा है. So I don't think it's that big a difference anymore. It's more of the mindsets and game plans. So otherwise, they are adjusting beautifully. As a coach, I don't think we need to really tell them anything. They are doing it on their own, I think.
और जैसे हवा में बॉल मारने की बात है कि वो खुद के ऊपर भरोसे की बात होती है कि भाई लगाना है तो लगाना है.
Exactly. Because वो कर ही रहे हैं, they are stronger, they are in fitness. I think the levels have gone high. They are stronger than from our generation. So मार रहे हैं तो जा ही रहा है ball. You can see that they are hitting big sixes and without any effort at times. So that way the game has changed, I think.
With the World Cup about 9.
एकंदरीत बघता भारतीय संघाचा आत्मविश्वास दुणावलेल्या अवस्थेत असताना त्यांना तिसऱ्या सामन्यामध्ये पराभूत करणं हे खूप अवघड आहे. थोडेसे बदल असे झालेत की हे मैदान भले छोटं असलं तरी गोल आहे, त्यामुळे याचा फायदा हा बॉलर्सना थोडासा विचार करताना होऊ शकतो आणि बॅट्समनना मात्र मोठे फटके मारताना काही काळजी वाटू नये असंच हे छोटं मैदान आहे. हॅमिल्टन हे न्यूझीलंडमधलं चौथ्या क्रमांकाचं किंवा तिसऱ्या क्रमांकाचं छोटं शहर समजलं जातं. ऑकलंड, ख्राईस्टचर्च नंतर वेलिंग्टन आणि वेलिंग्टन नंतर हॅमिल्टन अशी ही मोठी शहरं समजली जातात. तरी हे छोटंसं छानसं शहर आहे. इथं युनिव्हर्सिटी आहे आणि बरेच भारतीय इथं ITमध्ये काम करताना दिसतात. त्यामुळे या मैदानावरती ऑड डे जरी असला तरी मैदान भरलं जाण्याची शक्यता मला जास्त वाटते, कारण दुसऱ्या सामन्यामध्ये ईडन पार्कला म्हणावी तशी गर्दी झालेली नव्हती. त्यामुळे संयोजक एवढाच विचार करतायत की या तिसऱ्या सामन्याची एकंदर अपेक्षा बघता, रंगत बघता सेडन पार्कच्या मैदानावरती भरपूर गर्दी होईल आणि प्रेक्षक T20 क्रिकेटचा आनंद घेतील. सुनंदन लेले, हॅमिल्टन.